नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आता सध्या पीएम किसान महासन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल तर या दोन्ही योजनांच्या येणाऱ्या हप्त्याची सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत. आणि महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं की आम्ही आमचं सरकार निवडून आल्यानंतर आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करणार आहोत. म्हणजे ज्या ठिकाणी आपण आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा वार्षिक 6000 रुपये घेत आहोत, त्या ठिकाणी आम्ही 9000 रुपये करणार आहोत असं महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं होतं. तर मग खरोखर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात येणार आहे का, आणि ही वाढ करण्यात येणार असली तर आपल्याला खरोखर किती रुपयांचा हप्ता भेटणार आहे, आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल किंवा पीएम किसान योजना असेल तर येणाऱ्या जे हप्ते आहेत, पीएमचा 19वा हप्ता असेल किंवा नमोचा 6वा हप्ता असेल तर हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार आहे याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि त्याबरोबरच लाडकी बहीण योजना असेल तर लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा हप्ता आम्ही वाढवून देणार आहोत, म्हणजे 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये आम्ही देणार आहोत असं त्यामध्ये स्पष्ट केलं होतं. आणि त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो शेतकरी बांधवांना 6000 रुपयांचा वार्षिक लाभ भेटत आहे तर त्याऐवजी आम्ही 9000 रुपयांचा वार्षिक लाभ देऊ असं देखील महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलेलं होतं. तर मग आता शेतकरी बांधवांनी सुद्धा महायुती सरकारला बहुमत दिलेलं आहे आणि महायुती सरकार स्थापन होत आहे. तर मग आता खरोखर महायुती सरकार आपल्या शेतकरी बांधवांच्या नमो महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करणार का, आणि वाढ करणार असेल तर आपल्याला हप्ता किती भेटणार आहे आणि तो हप्ता केव्हा भेटणार आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच आतापर्यंत आपण प्रत्येकी 2000 रुपयांचा लाभ घेत होतो, तर आता त्या ठिकाणी आपल्याला 3000 रुपयांचा लाभ हा भेटणार आहे, तर तो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आणि पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे फक्त 2000 रुपये आपल्याला भेटणार आहेत. म्हणजे येणारा जो पीएम किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता आहे तर तो जसा आपण इथून मागे 18 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे प्रत्येकी 2000 रुपये, तर त्याच पद्धतीने 19व्या हप्त्याचे सुद्धा आपल्याला 2000 रुपये भेटणार आहे. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आपल्याला 2000 ऐवजी 3000 रुपयांचा लाभ भेटणार आहे अशी माहिती समोर येत आहे. म्हणजेच मित्रांनो, नमो महासन्मान निधी योजनेचे 3000 रुपये आणि पीएम किसान महासन्मान निधीचे 2000 रुपये असा एकूण आपल्याला 5000 रुपयांचा लाभ हा भेटणार आहे. तर मग आता हा लाभ नक्की आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, तर याबद्दल म्हणजे आता हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन चालू होत आहे आणि या हिवाळी अधिवेशन चालू झाल्यानंतर सभागृहामध्ये यावरती विषय चर्चा केली जाईल. विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल यांमध्ये चर्चा केली जाईल, प्रश्न उठवले जातील आणि त्यामध्ये हे प्रूफ केलं जाईल किंवा हे सत्य सांगितलं जाईल किंवा त्यामध्ये निर्णय घेतला जाईल की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आहे तर त्या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 2000 रुपयांऐवजी 3000 रुपयांचा लाभ आता आम्ही शेतकरी बांधवांना देत आहोत असा प्रस्ताव त्या ठिकाणी भाजप सरकारला करावा लागेल, महायुती सरकारला करावा लागेल आणि हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर त्याची निधीची तरतूद तेथे त्यांना करावी लागेल तर की एवढ्या एवढ्या रुपयांची तरतूद तेथे केली जात आहे. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी त्यांना तरतूद करावी लागेल, प्रस्ताव मांडावा लागेल आणि हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे 2000 रुपये आणि नमो महासन्मान निधी योजनेचे 3000 रुपये असे एकूण 5000 रुपयांचा लाभ हा थेट आपल्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाईल आणि हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते केला जाईल. तर मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस यांनी अगोदरच सांगितलं होतं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये की नमोमध्ये 3000 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. तर त्याच पद्धतीने आता नमोचा 3000 रुपयांचा हप्ता येणार आहे आणि पीएमचा 2000 म्हणजे एकूण 5000 रुपये आपल्याला एकाच दिवशी एकाच वेळेस येणार आहे. म्हणजेच ज्या शेतकरी बांधवांनी इथून अगोदर पीएम किसान असेल किंवा नमो शेतकरी असेल तर या दोन्ही योजनांचा लाभ घेतलेला आहे अशा सर्व शेतकरी बांधवांना याचा लाभ हा भेटणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही तुमची KYC complete केलेली नसेल तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, KYC जर कंप्लीट नसेल तर तुम्ही तुमची KYC करून घ्यावयाची आहे. जर पीएम किसान महासन्मान निधी योजनेची तुमची KYC पूर्ण असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेची KYC करण्याची गरज नाहीये, कारण जे पीएम किसानचे लाभार्थी आहेत तेच नमो शेतकरी योजनेचे सुद्धा लाभार्थी आहेत. परंतु मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचं आधार बँकेला लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आता सरकारी योजनांचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तर तो लाभ फक्त आपल्या ज्या बँकेला आधार लिंक आहे अशाच बँकेमध्ये तो येत असतो. कारण लाडक्या बहीण योजनेच्या वेळेस सुद्धा आपण पाहिलेलं आहे की आपण ज्यावेळेस लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला त्यावेळेस आपण खातं दुसरं दिलेलं होतं, म्हणजे बऱ्याच महिलांनी खातं दुसरं दिलेलं होतं, परंतु त्यांचे पैसे दुसऱ्या खात्यामध्ये आले. म्हणजे त्यांचे पैसे दुसऱ्या खात्यामध्ये येण्याचं कारण एकच होतं की त्यांचं ते खातं हे त्यांच्या बँकेला किंवा त्यांच्या आधारला लिंक होतं. त्यामुळे म्हणजे ज्या बँकेला ज्या खात्याला तुमचा आधार लिंक आहे त्याच खात्यामध्ये सरकारी योजनांचा लाभ हा आता आपल्याला मिळत असतो. त्यामुळे तुम्ही तुमची KYC complete करणं आवश्यक आहे आणि तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा लाभ हा भेटू शकतो. मित्रांनो, ही होती पीएम किसान महासन्मान निधी योजनेबद्दलची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.